समान काम समान वेतन, न्याय आमचा हक्काचा, न्याय आमच्या हक्काचा. समान काम समान वेतन, समान काम समान वेतन, समान काम समान वेतन. न्याय आमच्या हक्काचा, न्याय आमच्या हक्काचा. समान काम समान वेतन, समान काम समान वेतन.
हम हमारा हक मांगते,
नहीं किसी से भीख मांगते,
अरे हम हमारा हक मांगते,
नहीं किसी से भीख मांगते.
अरे न्याय आमच्या हक्काचा, अरे न्याय आमच्या हक्काचा.
कुणाच्या बापाचा, कुणाच्या बापाचा.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
विजय असो, विजय असो. मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे.
आज ठाण्यातील मेंटल हॉस्पिटलच्या आपण गेट परिसरावर आहोत. आज आपण पाहिलं जातं, खरं कोविड-19चा काळ होता, संपूर्ण जगावरती कोरोनाची महामारी होती आणि आजही ते भय इथं संपलेलं नाही. कर्मचाऱ्यांचे जे प्रश्न आहेत अविरहित प्रश्न राहिलेले आहेत. आपण पाहिलं जातं लॉकडाऊनच्या काळामध्ये ह्या कर्मचाऱ्यांनी जे केलेलं ते जे काम आहे, हे योगदान आहे, खरंच तर महाराष्ट्र हा कधीच विसरणार नाही. पण आता महाराष्ट्र शासनाला याची जाग येत नाही. आपण पाहिलं जातं कंत्राट कामगारांचा जो प्रश्न आहे तो खूप प्रलंबित प्रश्न आहे. अनेक वर्षे वर्षानुवर्षे ह्या लोकांचे जे प्रश्न आहेत ते उर्वरितच राहिलेत. अनेक अधिकारी येत आहेत, अनेक पदकारी जात आहेत, सरकार नवीन येत आहे, पण कंत्राट कामगारांचा जो प्रश्न आहे, त्यांच्या जीविताचा जो प्रश्न आहे, आज मात्र तो प्रश्न अजून त्यांचाही उर्वरित आपणाला दिसतोय. आपण पाहिलं जातं आज माझ्या बाजूला ज्या आमच्या भगिनी आहेत, खरं कोरोनाचं जे योगदान आहे, कोरोनाच्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्राला, संपूर्ण मुंबई शहराला आणि हॉस्पिटलला दिलेलं ज्यावेळी ते योगदान आहे ते लाख मोलाचं आहे. कंत्राट कामगारांचा प्रश्न किती गंभीर आहे आपल्या लक्षात येते.
ठेकेदारांच्या केवळ आटासापायी आपण बघतोय, शापूर असेल, भिवंडी असेल, त्याचबरोबर ठाणे जिल्ह्यातून येणाऱ्या ज्या महिला आपण बघतोय, दूरवर काही अंतरावरून येत आहेत, आपली मेहनत करतायत, 2 महिन्याचंही वेतन मिळालं जात नाही. समान हक्क समान कायदा हे फक्त कागदावरचे घोडे आहेत, पण प्रत्यक्षात खरंच या सरकारनं ह्यांना काय दिले अशी ह्यांची खंत आहे. आपण बघूया आज ह्या कंत्राटांचा जो प्रश्न आहे, त्यांच्या जीविताचा जो प्रश्न आहे, मग कॉन्ट्रॅक्टरना मोठं करायचं का या कामगारांना मोठं करायचं, हा प्रश्न खूप प्रलंबित आहे. माझ्याबरोबर ही जी सफाई कामगारांचा जो प्रश्न आहे त्याचे अध्यक्ष आहेत माझ्याबरोबर सोलंकी साहेब जोडले. खरं पाहायला गेलं तर ह्यांचा जो प्रश्न आहे, त्यांच्या जीविताचा जो प्रश्न आहे, यांच्यासाठी न्यायासाठी ही संघटना धडपडत असते. लॉकडाऊनच्या काळामध्ये आपल्या घरातून संपूर्ण भागातून अन्न गोळा करून ह्या लोकांचा जीविताचा प्रश्न सोडवलेला आहे. आज आपण त्यांच्याशी संपर्क साधूया. जनहिताचं काम आहे, समाजाचं काम आहे आणि समाजाचा जो ओघ आहे आज आपण सांगू इच्छितो आणि त्यांना विचारू शकतो आपल्या भावना काय आहेत. काय सांगू शकाल?
नमस्कार, मी सूर्यप्रकाश सोळंके, शिवराज्य सफाई कर्मचारी सेनेचा सरचिटणीस आहे. या सफाई कामगारांसाठी मी एक वर्षापासून सतत लढा देतोय. ह्यांचा पगार 7 ते 8 हजार रुपये फक्त आहे. ठेकेदार 2-2 महिने, 3-3 महिने पगार देत नाही. लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये या लोकांनी एवढं सुंदर काम केलं आहे. कोरोना झालेला आमच्या 2-3 महिलांना, त्या त्या ज्या गैरहजर राहिल्या त्याचा पण पगार दिला नाही. ह्यांना राशन पाणी काही दिलं नाही. मी स्वतः कांदिवलीमधून माझ्या स्कूटीवरनं ह्या लोकांसाठी राशन वगैरे घेऊन आलो, त्यांच्या राहण्याची सोय केली, त्यांना दुसरं काय अन्नधान्य असेल ते सगळं केलं आणि आम्ही ह्यांच्या पगारासाठी सतत लढा देतो आहे. लॉकडाऊनच्या काळामध्ये मी ऑनलाईन पत्रव्यवहार केला. या साध्या प्रशासनाने आमच्या एकाही पत्राची दखल अजूनपर्यंत तरी घेतली नाही. मी सतत त्यांना सांगतो की साहेब, तुम्ही ह्यांना समान काम समान वेतन हा निष्कर्ष आहे. केंद्र शासनाचा, सर्वोच्च न्यायालयाचा जो GR निघाला आहे, परिपत्रक निघाला आहे, त्यांनी जे निकाल दिला आहे त्या निकालाप्रमाणे द्या ना. ते त्यांनी काही केलं नाही. सकाळीसुद्धा ते संजय बोदडे साहेब आले होते, ते बोलले होते आम्ही ह्यांना कंत्राटी कामगारांचं हे काढून खाडा बदली कामगार म्हणून आम्ही ह्यांना नियुक्ती करणार आहोत. तर मी म्हटलं साहेब, तुम्ही ती नियुक्ती करा आणि ठेकेदार कशाला हवा आहे मला सांगा ना. तुम्ही यांना डायरेक्ट पॅनलवर घ्या, ठेकेदाराला तुम्ही का मोठं करताय? या कामगारांना, आमच्या माता भगिनी आहेत, त्यांना 7-7, 8-8 हजार पगारामध्ये काम होईल का?
ठेकेदाराला आश्रय दिला जातो आणि कामगार कंत्राटाची पिळवणूक केली जाते असं आपलं मत आहे का?
100% 100% ठेकेदाराला पोचला जातं. कारण का, हे ठेकेदार या अधिकाऱ्यांची घरं भरतायत. काल ठेकेदार आला होता, मिठाईचे बॉक्स दिले, मिठाईच्या बॉक्समध्ये काय दातमध्ये दिलं त्या अधिकाऱ्यांना माहिती आहे आणि त्या ठेकेदाराला माहिती आहे. माझा असा आरोप आहे की या अधिकाऱ्यांना त्या पाकिटामधून चांगल्या मोठ्या प्रमाणात घसघशीत रक्कम दिलेली असणार, त्याच्यामुळे या लोकांचा अजूनसुद्धा या लोकांनी दखल घेतलेली नाही.
कालपासूनचा जो आपला जो प्रदीर्घ 8 महिन्याचा जो काळ आहे, या कालावधीमध्ये आपणाला कोणताही अधिकारी येऊन याची चौकशी केली
नाही, चौकशी नाही. मी 10 ते 15 वेळा गेलो आहे, माझी चौकशी तर गेली नाही. पण मागच्या वेळेला मी संप केला होता ना, माझ्यावर खोटा गुन्हा नोंदवण्याचा प्रयत्न केला की तुम्ही आहे ना आमच्या अधिकाऱ्यांना मारहाण वगैरे करताय, असा खोटा गुन्हा नोंदवून माझ्यावर कारवाई करायचा प्रयत्न केला, मला दाबायचा प्रयत्न केला या प्रशासनाने. या माझ्या माता भगिनींना ह्यांना विचारा तुम्ही, माझ्यावर खोटा FIR करण्याचा प्रयत्न केला मागच्या वेळेला.
आपण पाहिलं जातं कामगाराचा जो प्रश्न आहे, कंत्राट कामगारांचा जो विषय आहे तो गंभीर विषय आहे आणि कंत्राट कामगारांच्या न्यायासाठी कोण धडपडत असेल, तळमळत असेल आणि त्यांच्याशी बाजू घेऊन कोण असं समाजामध्ये अनेक नेतृत्व करणारी माणसं आहेत, त्यांचा जर आवाज कुठं तर दाबला असेल तर हे किती योग्य आहे. माझ्याबरोबर काही लोक जोडलेत, काही वेळातच मी त्यांच्याकडे जाणार आहे आणि त्यांची चौकशी करणार आहे. आज हा कंत्राटी कामगारांचा जो प्रश्न आहे किती गंभीर प्रश्न आहे आपल्या लक्षात येईल. कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी ह्यांच्या संगतमतानं काय कशा प्रकारे मेंटल हॉस्पिटलमध्ये कोविड-19च्या काळामध्ये ह्या लोकांना मास्कही दिलेलं नाही, कुठल्याही प्रकारचा सॅनिटायझरचा उपयोग दिला नाही. आज आपण पाहिलं जातं यांच्याकडे बघा, आपण पाहतो यांच्याकडे निकृष्ट पद्धतीचं जे फिनेल आपणाला दिसते, ब्लिचिंग पावडर दिसते. आपण जाणून घेऊया. काय सांगूया हिरोळे साहेब, याबद्दल काय सांगू शकता?
प्रामुख्याने सफाई ही कशामुळे होते? झाडूमुळे होते. कोरोना काळामध्ये मास्क दिलं पाहिजे, सॅनिटायझर दिलं पाहिजे, तर सॅनिटायझर यांनी अजूनपर्यंत दिलेलंच नाही. आणि मास्क जे दिलेत ते एक चादरी, जुन्या चादरी मनोरुग्णालयाच्या त्याच्या कापून बिचाऱ्या कामगारांनी स्वतः हे मास्क बनवलेले आहेत. लज्जास्पद गोष्ट आहे. आणि सफाईसाठी बघा झाडू, हे झाडू आहे सफाईसाठी वापरलेले. प्रामुख्याने सफाई झाडून होते आणि हा झाडू अशा दर्जात दिला तो झाडू 2 दिवसामध्ये खराब होतो आणि त्या आठवड्याला 4 झाडू दिले पाहिजे त्यांनी, ते झाडू देत नाही आहे. महिन्याला दोन झाडू देतात, आठवड्याला द्यायला पाहिजे यांनी झाडू, तर महिन्याला 2 देतात. म्हणजे याच्यामध्ये किती कमाईचं काम आहे या लोकांचं मिळून, शासनाचा अधिकारी आणि ठेकेदार याच्यामध्ये. हे बघा, हे झाडू, हे असे झाडू.
ताई, काय सांगू शकाल आपण?
हा झाडू पाणी काढायला, पाणीच निघत नाही यांनी, जाळ्या नाही, काहीच नाही, हाताला खड्डे पडतात.
हाताला काड्या टोचतात ते जाडजाड काड्या आहेत.
हे बघा.
ताई, आपण कुठून आहात?
मी आसनगाववरून येते, आसनगाव शहापूरवरून. मला म्हणजे खूपच परिस्थिती खराब आहे. लॉकडाऊनमध्ये आम्ही घरी होतो, आम्हाला इकडे यायची व्यवस्था नव्हती. आमच्याकडे नाही ID होता नाही, तरीसुद्धा ठेकेदारांना आम्ही फोन केला की बाबा आमच्याकडे ID नाही आहे, आम्हाला तिकीट देत नाही आहेत बसवाले किंवा हे रेल्वेवाले. रेल्वे तर बंदच होत्या म्हणा, पण तेव्हा आम्ही फोन केला ठेकेदाराला की आम्ही कसं येणार. तेव्हा आम्हाला ID म्हणजे एक असं पत्रक लिहून दिलं की हे सफाई कामगार आहेत कॉन्ट्रॅक्ट सिस्टीममध्ये, तर त्यांना इकडे येऊन द्यावं. तेव्हा त्या याच्यावर आम्ही इकडे आलो आणि इकडेच काही दिवस राहिलो. ते पण आमचे सोलंकी सर बोलले, त्यानुसार आम्ही इकडे त्यांनी व्यवस्था करून दिली, तेव्हा आम्ही इकडे राहिलो. पण जे काही 2 महिन्याचे आम्ही घरी होतो, आम्हाला येण्यासाठी इकडे काही साधन नव्हतं.
त्या 2 महिन्यात लोकांनी म्हणजे दुसऱ्या घरकाम करणारे लोक, कंपनीवाले, त्या लोकांना पगारं दिली, अर्धी पगारं, किंवा मॉलमध्ये काम करणारे लोक किंवा भांडी घासणारे लेडीज, त्यांनासुद्धा लोकांनी पैसे दिले, पण आमच्या ठेकेदारांनी आम्हाला पैसे दिलेले नाही आहेत. आम्हालासुद्धा गरज आहे.
आपल्या ठेकेदाराने आपला पगार व्यवस्थित टायमावर केला की नाही?
बिलकुल नाही. कधीच आम्हाला टायमावर पगार पण नसतो, नाही आमचा ARS काय आहे, PF काय आहे, किंवा आम्हाला दवाखान्याची काही फॅसिलिटी आहे, असं काहीच नाही आहे आमच्यासाठी. पगाराची पावतीही खोटी दिलेली आहे आम्हाला. ही तुमची पगाराची पावती, त्याच्यावर नाही PF आहे, नाही ES आहे, काहीच नाही आहे त्यावर. एवढे कटिंग केले, एवढा पगार आहे, एवढंच. आणि त्यातलं काहीच कळत नाही की खोटी आहे की खरी आहे. खोटीच आहे ती पावती.
अनेक प्रश्न गंभीर होत चाललेले आहेत. ताई, काय सांगू शकाल आपण?
हा फिनेल आहे. हा एवढा रिझल्ट झालेला की बाथरूममध्ये टाकला तर वास येत नाही आणि वार्डमध्ये आम्हाला रोज वरडा बसतो की हे फिनेल कसलं आहे म्हणून. तर मग आम्ही काय सांग करायचं, आम्ही काय उत्तर द्यायचं त्यांना?
ताई, हे जे आपल्याकडे ब्लिचिंग दिसतंय, काय आहे?
ही ब्लिचिंग पावडर आहे, पण ही नुसती रांगोळीसारखी पावडर आहे. आम्ही जर हाताने ब्रशनं घासायला गेलं, आमच्या हाताची सालटी निघते. 4 दिवसांनी टाकलं तरी स्वच्छता होत नाही.
आपल्याला काय म्हणायचं म्हणजे ब्लिचिंग पावडर आणि जे मिळणारे जे फिनेल वगैरे याच्यामध्ये भ्रष्टाचार आहे का?
हो आहे, सगळा डुप्लिकेट माल आहे, सर्व डुप्लिकेट माल आहे. आम्ही पोटासाठी काम करतो पण त्याची कदर नाही या लोकांना. काम तर झालंच पाहिजे. वेळेवर पगार होतो का नाही होतो, की तुमचं घर कसं चालतं 7-8 हजारात, तुमचे मुलं बाळं काय खात्यात, तुमच्या घरातली परिस्थिती काय, हे कोण विचारत नाही. वेळेवर काम झालं पाहिजे. गाडी आली की जे जेला जावा, शिवीला जावा, का नाही जात, तुमचं कामच आहे, केलंच पाहिजे, अशी बोलतात. घरच्या लोकांचं जेवढं ऐकून घेत नाही तेवढे अधिकारी लोकांचं ऐकून घ्यावं लागतंय. आमची मजबुरी आहे म्हणून आम्ही इतकं बोलून घ्यायचं का? मग अधिकारी लोक झोपलेत का? त्यांना परिस्थिती कळत नाही का कॉन्ट्रॅक्टवाल्यांची?
कंत्राटी जर एक कामगार असेल तो त्यांचा तो हक्क आहे, त्यांचा तो न्याय आहे. आणि कंत्राट कामगार असला म्हणून कंत्राटी कामगाराला एवढेही खायची लेवल आणि एवढ्या खायचा दर्जा देणं हे शोभत नाही. एक विषय आहे संपूर्ण महाराष्ट्रात आज जो विषय आहे, आज जो प्रलंबित तो प्रश्न आहे तो कामगारांचा प्रश्न आहे. काही आपणाला माहीत असेल, ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर तरलेण्यातून समाजातील दीनदलिताच्या हातावर तळलेली आहे. तसंच समाजातील सफाई कामगार असतील, कंत्राट कामगार असतील आणि या कामगारांच्या ताकदीवर, कामगाराच्या कष्टावर हे संपूर्ण जग तरलेलं आहे, हा महाराष्ट्र तरलेला आहे. आणि जर महाराष्ट्रातला जर कामगार देशोधडीला लागत असेल तर कसलाच नाही, कुठला नाही आहे. आणि जे आपण करतोय, एकीकडे आपण मोठ्या मोठ्याने आपण सांगत असतो कामगारांचा प्रश्न वेठीला आहे, कामगारांचा फक्त वापर केला जातोय, भ्रष्टाचाराची हद्द असते. अशा भ्रष्टाचारी ठेकेदार आहेत ह्यांची चौकशी झाली पाहिजे आणि ठेकेदाराला पाठीशी घालणाऱ्या सगळ्या अधिकाऱ्याची चौकशी झाली पाहिजे. आणि लवकरात लवकर इथले जे कामगार आहेत हे शोषित आहेत, ह्यांच्यावर जो होतोय तो अन्याय होतोय, त्या अन्यायाला वाचा फुटली पाहिजे असं म्हणायला हरकत नाही. कॅमेरामॅन मिनाली भाटकर सह मी रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.